लोकसभा निवडणुका झाल्या आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खासदार उदयनराजे भोसले यांची कराड उत्तर आणि कराड दक्षिणची स्वारी अखेर यशस्वी झाली आणि खऱ्या अर्थानं कराड उत्तरवर आता संपूर्ण राज्यभराचं लक्ष आहे की या ठिकाणी जे विद्यमान आमदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे, यांच्या विरोधात उमेदवार कोण असेल याकडे सर्वांचं लक्ष आहे. मात्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर प्रत्येक इच्छुक उमेदवार, कराड उत्तरमधील प्रत्येक इच्छुक उमेदवार अत्यंत सावधपणे आणि आपापली बाजू भक्कम करण्याचा प्रयत्न करतोय. यावरच आज विश्लेषण करणार आहोत. नमस्कार, मी विकास भोसले, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह. खरं तर सातारा लोकसभा मतदारसंघाचा निकाल लागला आणि त्यानंतर प्रचंड मोठ्या घडामोडी या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये सुरू आहेत. चार तालुक्यातला हा मतदारसंघ कराड, कोरेगाव, खटाव आणि सातारा. यामुळे या विचित्र अशा भौगोलिक परिस्थितीमुळं प्रत्येक विभागातील अनेक जण या आता आगामी निवडणुकीमध्ये इच्छुक आहेत. त्याला कारणंसुद्धा तशीच आहेत. ज्या अर्थी पन्नास हजाराचं लीड हे भाजपनं घेतलं, याचा अर्थ असा आहे की या ठिकाणी परिवर्तनाचं वारं वाहवं लागलं आहे की काय, असा साधारणतः एक ट्रेंड समोर येतो आहे. या संदर्भातच आमदार बाळासाहेब पाटील यांनीसुद्धा अत्यंत सावधपणे आणि प्रत्येक गावामध्ये नेटवर्क वाढवण्यासाठी कुठं कमी पडलो हे आत्मपरीक्षण आणि कशा पद्धतीनं का कमी पडलो हे पाहण्यासाठी सुरुवात केलेली आहे. दुसरी बाजू जर पाहायला गेलं तर भारतीय जनता पार्टी किंवा शिवसेना किंवा अजित पवार गट यांच्यामध्ये काय हालचाल सुरू आहे ते आपण आज पाहूयात. खरं तर पन्नास हजारापेक्षा जास्त गेल्यापेक्षा लीड घेतल्यामुळं प्रत्येकाला असं वाटतं की आता शंभर टक्के हा मतदारसंघ जिंकू शकेल, म्हणजेच महायुती हा मतदारसंघ जिंकेल. पहिलं आपण नजर टाकूया या निवडणुका लढवल्या आणि महत्त्वाचे इच्छुक असलेले धैर्यशील कदम. धैर्यशील कदम हे सध्या भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत. त्यांनीसुद्धा आणि महाराष्ट्र लाईव्हला दिलेल्या मुलाखतीमध्ये सुद्धा एक सूचित केलं की मी सुद्धा इच्छुक आहे, मी सुद्धा रिंगणात आहे. आणि त्या दृष्टीनं धैर्यशील कदम यांनी देवेंद्र फडणवीस असतील किंवा बावनकुळे असतील आणि अमित शहा असतील यांचीसुद्धा त्यांनी भेट घेतली. त्यामुळं धैर्यशील कदम हे कराड उत्तरमधून इच्छुकचा चेहरा हे असू शकतात. दुसरे प्रबळ दावेदार आहेत ते म्हणजे मनोज घोरपडे. मनोज घोरपडे यांनी गेल्या वेळी दोन नंबरची मतं मिळवली होती. म्हणजे ज्यावेळी तिरंगी लढत झाली बाळासाहेब पाटलांच्या विरोधात, ज्यावेळी धैर्यशील कदम आणि मनोज घोरपडे होते, धैर्यशील कदम यांना शिवसेनेची अधिकृत उमेदवारी होती महायुतीची, मात्र मनोज घोरपडे अपक्ष उभे राहून सुद्धा त्यांनी अत्यंत चांगलं मतदा मतदान या ठिकाणी घेतलं. यामुळे ते सुद्धा त्यांचासुद्धा कार्यकर्त्यांचा असा होर आहे किंवा ते स्वतःसुद्धा बोलून दाखवतात की मी आहेच यावेळी, अपक्ष जर उमेदवारी मिळाली तर ठीक, नाही तर अपक्षसुद्धा रिंग रिंगणात आहे, असं साधारणतः कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. तर मनोज घोरपडे असतील, धैर्यशील कदम असतील आणि तिसरे उमेदवार आहेत ते म्हणजे कराडमधलेच स्थानिक म्हणजेच ज्यांनी कोपर्डे हवी जिल जिल्हा परिषद गट ज्या निवडणूक लढवली आणि भाजपचे पदाधिकारी रामकृष्ण वेताळ रामकृष्ण वेताळ यांनीसुद्धा आपला मुद्दा आता लावून धरलेला आहे. आणि स्वतः अमित शहा यांची भेट असेल किंवा देवेंद्र फडणवीस असेल, बावनकुळे असेल यांची भेट नुकतीच त्यांनी घेतलेली आहे, स्वतः दिल्लीमध्ये जाऊन घेतलेली आहे. याचा अर्थ रामकृष्ण वेताळसुद्धा या शर्यतीमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील आणि त्यांनीसुद्धा या कराडचा उमेदवार असावा, म्हणजेच खटाव आणि सातारचा उमेदवाराची ऐवजी यावेळी कराडला संधी मिळावी अशी त्यांची मागणी आहे. चौथे उमेदवार आता नवीन खरं तर खासदार उदयनराजे भोसले हे आत्ता जिंकून आले आणि महत्त्वाचे म्हणजे खूप महत्त्वाचा फॅक्टर झाला तो म्हणजे कराड तालुक्यातील कराड तालुक्यातील जनता ही यावेळी भाजपच्या पाठीशी दिसली आणि असा साधारणतः होरा होतो आहे की कराड तालुक्यामध्ये सुद्धा भाजपचं ही एंट्री हे जोरदार झालेली आहे. आणि खरं तर मसूर जिल्हा परिषद गटासाठी इच्छुक असलेले खरं तर मसूर जिल्हा परिषद गटासाठी इच्छुक असलेले कुलदीप क्षीरसागर हे सुद्धा कराड उत्तर विधानसभा मतदारसंघासाठी इच्छुक आहेत. म्हणजे ते उदयनराजे भोसले यांचे कट्टर समर्थक आहेत खरं तर. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की कराड तालुक्यातील उमेदवार असावा आणि मसूरचा उमरतचा नाळ जोडलेला उमेदवार असावा, यासाठी कुलदीप क्षीरसागर हे या इच्छुकांच्या यादीमध्ये नाव ॲड झालेलं आहे. खरं तर कुलदीप क्षीरसागर यांच्या कार्याचा जर तुम्ही आढावा घेतला तर खासदार उदयनराजे भोसले यांच्या माध्यमातून अनेक विकास कामं असतील किंवा सामाजिक उपक्रम असतील त्यांनी राबवलेले आहेत. खरं तर कुलदीप क्षीरसागर हे आत्तापर्यंत जिल्हा परिषदसाठी इच्छुक होते, मात्र सध्या ते कराड उत्तर विधानसभा मतदारसंघासाठी सुद्धा इच्छुक या ठिकाणी दावेदारी आहे. आत्तापर्यंत हे चार नावं जरी भाजपमध्ये दिसत असली तरी अजित पवार गटाकडून सुद्धा काही इच्छुक समोर येण्याची शक्यता आहे. ऐनवेळी अजित पवार गटाकडून मोठा नेतासुद्धा खरं तर कराड उत्तरमध्ये अजित पवार गटामध्ये जर प्रवेश केला आणि हा मतदारसंघ जर अजित पवारांनी घेतला तर मात्र मोठा पेच निर्माण या ठिकाणी होऊ शकतो. अर्थात अजित पवार गटाची राष्ट्रवादीची आत्ता जरी ताकद कमी दिसत असली तरीही आगामी काळामध्ये मोठी ताकद या ठिकाणी कराड उत्तरमध्ये वाढू शकते असं एकंदरीत दिसतंय. कारण मोठा नेता एक जर प्रवेश जर झाला कराड उत्तरमध्ये अजित पवार गटाच्या तर मात्र हे सगळं भांडण मिटवून अजित पवार गट स्वतःकडं सुद्धा उमेदवारी या ठिकाणी घेऊ शकतो, एवढं मात्र नक्की आहे. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये अजित पवार गटाची ताकद आता सध्या खरं तर वाढलेली दिसते. महत्त्वाचं म्हणजे तालुका अध्यक्ष जितेंद्र डुबल यांनी संघटन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. शिं शिंदे गट म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाकडून सुद्धा वासुदेव माने असतील किंवा इतर कोण जर असतील आणखी शिवसेनेचे, ते सुद्धा या ठिकाणी दावेदारी करू शकतात. म्हणजेच कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ हा मतदारसंघ कोणत्या पक्षाकडे जाईल हे सुद्धा महत्त्वाचं आहे. मात्र दावेदारी जवळजवळ सात ते आठ जणांची या ठिकाणी दावेदारी पाहायला मिळेल एवढं मात्र नक्की. मात्र आगामी काळामध्ये सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये असलेले सर्वच नेते अत्यंत विचारपूर्वक आणि सावधानतेनं प्रत्येकजण पाऊल टाकतोय, कारण पुढचा कसा मोहरा पडतोय त्याकडं सर्वांचं लक्ष आहे. आणि अंतर्गत भाजपमध्ये सुद्धा एकंदरीत एक एकमेकाचं जे मुवमेंट या ठिकाणी पाहण्याची वेळ या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांच्यावर आलेली आहे. मात्र कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये मोठी फाईट या ठिकाणी पाहायला मिळेल आणि कोण जिंकेल याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.